खानापूर तालुक्यातील नजिलकोडल ग्रामपंचायत हद्दीतील नंजिलकोडल -दोड्डेबैल रस्त्यावर गेल्या 15 दिवसापूर्वी शेतवाडीतील रस्त्यावरील मोरीच्या पुलाला भगदाड पडले होते. त्यावर नंजिलकोडल ग्रामपंचायतीनं नुकताच तात्पुरता मुरूम टाकून दुरुस्ती केली होती. मात्र नुकताच पावसामुळे रस्ताच खचल्याने दोन्ही गावचा संपर्क तुटलाय. याच रस्त्यावर भगदाड पडल्याने अपघाताला आमंत्रण देणं ठरलंय. असे असतानाच एक वृद्ध सायकल जाताना भगदाडमध्ये पडला, त्यामुळे गंभीर जखमी झाला. रस्त्याचे डांबरीकरण झालेल्या 2 महिन्यात भगदाड पडल्याने या रस्त्याचे काम निकृष्ट झाल्याचा ग्रामस्थांनी सांगितलंय. मात्र सुस्तावलेले अधिकारी गेंड्याच्या कातडीचे असल्याने त्याचे त्यांना काहीच देणं घेणं नाही, त्यामुळे याकडे दुर्लक्ष झालंय. तेव्हा या रस्त्याची दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.